नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी या साडीची blouse design दाखवणार आहे, तसेच या साडीला फॉल पण लावून दाखवणार आहे. पण तो फॉल लावायचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येईल आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याची ब्लाऊजची बॅक नेकची डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. ॲक्च्युली ही माझी साडी आहे, बर्थडेसाठी घेतलेली, तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण याचा व्हिडिओ शेअर करावा. ब्लाऊज कसा कट करायचा साडीमधून ते पण दाखवणार आहे आणि त्याचबरोबर ब्लाऊजच्या बॅक नेकची डिझाईन पण दाखवणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. आणि त्याचबरोबर मैत्रिणींनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी या अगोदर पण खूप सारे ब्लाऊजच्या डिझाईन दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या काठापदराच्या साडीच्या, खूप साऱ्या स्लीव्सच्या पण डिझाईन दाखवले आहेत. तर आज म्हटलं चला आता माझी स्वतःची साडी आलेलीच आहे, तर म्हटलं चला हा पण व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच शेअर करूया. आणि आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर अशा प्रकारे आपल्याला या साडीमधला ब्लाऊज पीस आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर साडीमधला ब्लाऊज पीस कसा आणि किती कट करायचा ते मी तुम्हाला अगदी डिटेल आणि व्यवस्थित समजावून सांगणार आहे. म्हणजे ज्या ताईंना अवघड वाटतं ना साडीमधला ब्लाऊज पीस किती कट करायचा, कसा कट करायचा, त्यांच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरेल. तर बघा इकडच्या साईडने आपला ब्लाऊज पीस आलेला आहे आणि साडी आणि ब्लाऊज दोन्ही पण एकाच रंगाचे आहेत. तर बघा सेम टू सेम आहे आणि प्युअर जॉर्जेटचं सूत आहे. आणि बघा पूर्ण आपली जी डिझाईन आलेली आहे साडीला आणि इकडच्या साईडने बघा नेसत्या बाजूनेच आपला जो ब्लाऊज पीस आहे तो आलेला आहे. आणि बाईलाच फक्त इथे डिझाईन आलेली आहे, बाकीची बॅक नेकला वगैरे कुठेही डिझाईन आलेली नाही, ती आता आपण बनवणार आहोत. तर किती कट करायचं ते तुम्हाला मी इंच टेपवरती एकदम डिटेल समजावून सांगते. तर यानंतर मैत्रिणींनो बघा आपल्याला इथे एक मीटर जो ब्लाऊज पीस आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे आहेत आपले इंच टेपचे इंचचे माप आणि इंच टेपच्याच बॅक साईडने असते हे सेंटीमीटरचे माप. तर बघा टेपच्या इकडच्या दुसऱ्या साईडने आपल्याला इकडचं जे सेंटीमीटरचे माप आहेत बघा इथं सेंटीमीटर नाव पण लिहिलेलं असतं. हे दोन तीन चार आणि हे वरचे आहेत ते पुन्हा इंचातले आहे आणि खालचे जे आहेत ते सेंटीमीटरमधले आहेत. तर शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. तर तुम्हाला दाखवते मी बघा इथपर्यंत शंभर आलं म्हणजे एक मीटर आपला जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे साडीमधला. ठीक आहे, म्हणजे एकोणचाळीस इंच बघा एक शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर आणि इंचामध्ये धरलं तर ते एकोणचाळीस इंच भरत असतं. तर चला आता आपण इथे एवढा इथपर्यंत मार्किंगचा ब्लाऊज पीस कट करून घेऊ, किंवा तुम्ही दुसऱ्या साडीतला एखादा ब्लाऊज पीस जरी इथं टाकून घेतला ना सेम त्या पद्धतीने पण त्याची कटिंग करून घेऊ शकता. तर बघा मैत्रिणींनो, म्हणजे प्रत्येक साडीमध्ये आपल्याला एक मीटर हा ब्लाऊज पीस येतच असतो. म्हणजे तुम्ही बाई छोटी शिवा किंवा लॉंग शिवा त्यासाठी असतं ते, म्हणून बरोबर मी ते एक मीटरवरती मार्क करून घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला डायरेक्टली कटिंग करता येत असेल सरळ स्ट्रेट तर तुम्ही अशीच करू शकता किंवा मग अशा पद्धतीने माझ्यासारखंच हा फोल्ड करून घेऊ शकता. मी तुम्हाला एक छोटे छोटे टिप्स आणि ट्रिक्स सांगत असते, म्हणजे ज्या ताई नवीन आहेत ना त्यांचं त्यांना कसं कटिंग करताना अवघड जाऊ नये त्यासाठी एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते, म्हणजे तुम्हाला त्या सोपं जावं त्यासाठी. बघा अशा पद्धतीने आपण हा ब्लाऊज पीस आहे तो फोल्ड केल्यामुळं आपली जी कटिंग आहे ना ती स्ट्रेट होते, कुठेही वाकडे तिकडे वगैरे होत नाही. त्यासाठी मी हा ब्लाऊज पीस असा फोल्ड केला आणि बघा अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे.
ठीक आहे. आणि बघा ही जी बाईला डिझाईन आलेली आहे ना दोन्ही साईडनी ती अशा पद्धतीने आहे. तर ही जी साडी आहे हिला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला फॉल कसा लावायचा तो. तर बघा अशा पद्धतीने आपला ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आपण. त्यानंतर मैत्रिणींनो अस्तरसाठी मी ते अस्तरवरती एक कटिंग केली आहे. बघा अडीचचा खुला गळा ठेवलेला आहे, इकडनं पण आपण अडीच इंचावरतीच खुला गळा आहे तो ठेवून घेणार आहोत या पद्धतीने. ठीक आहे. आणि इथे मी शोल्डर घेतलेला आहे तीन इंच, मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंचाचा आणि ही जी घडी घेतलेली आहे ही साडेदहा इंचाची आहे आणि पूर्ण उंची घेतलेली आहे ती आपण साडेतेरा ते चौदा इंच घेतलेली आहे. ती आता इथे आपल्याला गळ्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर बघा मी इथे साधारणतः अशा पद्धतीने सात इंचावरती थोडासा बाहेर आहे तो तिरपा शेप देऊन घेणार आहे षटकोनाचा. तर मैत्रिणींनो इथे मी पंचकोनी गळ्याची मार्किंग करत आहे. तुम्ही पानगळा पण घेऊ शकता किंवा गोल गळा पण ठेवू शकता. तर बघा गळ्याची मार्किंग करून झाली. आता जशी मार्किंग केली आहे तशीच आपण ही अस्तरची कटिंग आहे ती ॲज it is करून घेत आहोत. अस्तर आपण कुठेही वाढव वगैरे कट नाही करत, पण मेन फॅब्रिक आपल्याला याच्यापेक्षा अर्धा ते एक इंच वाढव कट करून घ्यायचं असतं. बघा ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे आपला हा गळ्याचा आकार. आता त्यानंतर जो मेन फॅब्रिक आहे ब्लाऊज पीसचा तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. जी बंद बाजू आहे तिकडनं आपली गळ्याची साईड आहे अस्तरची ती ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि बघा अस्तरपेक्षा आपण थोडं थोडं वाढवच हा जो फॅब्रिक आहे ना मेन फॅब्रिक तो कट करून घेऊया, म्हणजे जे अस्तर जोडताना ना आपल्याला सोपं जावं त्यासाठी. आणि या पद्धतीने आपल्याला हे जे अस्तर आहे ते ठेवून घ्यायचं आहे. आणि मी कमरेच्या साईडने अगोदर स्टिच करून घेणार आहे आणि गळ्याला गोट मारणार आहे, कारण की तुमच्या रिक्वेस्ट येत होत्या गोट कसा मारायचं ते दाखवा म्हणून त्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो सर्वत्र अगोदर आपण इथे कमरेच्या साईडने स्टिच करून घेऊया, कारण की आपल्याला नंतर कंबरपट्टी लावण्याची गरज पडू नये त्यासाठी. आणि आत्ता सध्या अस्तर आपण हे राईट साईडने ठेवून घेतलेलं आहे. जसं आपण कमरेच्या बाजूने स्टिच केलं तसंच तुम्ही हे गळ्याच्या साईडने पण स्टिच करून घेऊ शकता. ठीक आहे, पण मी ते कमरेच्या साईडने केलेलं आहे, कारण की गळ्याला गोट मारायचा व्हिडिओ दाखवायचा होता तुम्हाला यामध्येच, त्यामुळे. आणि बघा अशा पद्धतीने अस्तर आपण आतील साईडने पलटी मारून घेतलेला आहे. आता इकडनं पण आपण दाबटीप देऊन घेऊया कमरेच्या साईडने. ठीक आहे, एकदम डिटेल आणि सविस्तर दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला पण शिवताना अडचण येणार नाही कुठल्याही प्रकारची. त्यानंतर जे राहिलेलं अस्तर आहे ना ते आपल्याला ॲज it is stitch करून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर मी इथे गळ्याला टाचणी लावून घेते. आणि जो खुला गळा आहे तो पाच इंच आहे की नाही ते मी पुन्हा चेक करून बघितलं, दोन्ही कडेला टाचणी लावून घेतली. आणि त्यानंतर आपण हे जे राहिलेलं अस्तर आहे ना ते अगोदर गळ्याच्या साईडने स्टिच करून घेऊ आणि मग राहिलेल्या ज्या कडेच्या बाजू आहेत ना त्या साईडने पण स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण बघा सेम त्याच पद्धतीने मी जे अस्तर आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ना ते आता आपण या स्टेजला कट करून घेऊया. आणि कसं अस्तर मेन फॅब्रिक जास्त ठेवलं ना मग आपल्याला अस्तर जोडायला अडचण येत नाही, म्हणून मी तंतोतंत घेत नसते. तर गोट मारण्यासाठी आता आपल्याला मेन फॅब्रिकचाच कपडा घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा. तर बघा याच्या आपल्याला साधारणतः अशा पद्धतीने तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. तुम्ही दीड ते दोन इंच रुंदीची पट्टी कट करून घेऊ शकता. मी विदाऊट मेजरमेंटचा हा ब्लाऊज पीस आहे तो म्हणजे तिरपी पट्टी आहे ती कट करून घेत आहे. आणि शक्यतो तिरपीच पट्टी घ्यायची गळ्याला गोट मारण्यासाठी. आणि बघा अशा पद्धतीने तिरपी पट्टी जोड कशी द्यायची ते पण बघा व्यवस्थित अगदी डिटेलमध्ये बघा. ठीक आहे, मी सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित बघायचं आहे, म्हणजे तुम्हाला गोट मारायला सोपं जाईल. आणि एका साईडने बघा आपल्याला अशा पद्धतीने ही जी पट्टी आहे ना आपण तिरप्या पट्ट्या जोडलेली, हिला एका साईडने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर ही जी फोल्ड घडी आहे ना ती फक्त आपण अर्धा इंचाचीच फोल्ड करून घेतलेली आहे. तुम्हाला जर रुंदी जास्त वाटली पट्टीची तर तुम्ही ती कट करून घेऊ शकता. बघा दोन्हीकडे मी स्ट्रेट कट केला आणि जो रुंदीचा पार्ट होता ना तो थोडं थोडं कट करून घेतला, जास्त वाटत होता. आता त्यानंतर ही जी पट्टी आहे याचा गोट कसा मारायचा ते पण सांगते. मला बऱ्याच वेळेस रिक्वेस्ट येत असतात की ताई ब्लाऊजला गोट कसा मारायचा ते दाखवा म्हणून. तर बघा जिकडनं आपण ही फोल्ड घडी केलेली आहे हा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने अशा पद्धतीने स्टिच करायचं आहे. आणि इथे ना आपल्याला अर्धा इंचाची मार्जिन नाही ठेवायची, अगदी पाव इंचाचीच मार्जिन ठेवून आपल्याला ही जी पायपिंगची पट्टी असते ना ती स्टिच करून घ्यायची असते. आणि बघा जिथे कॉर्नर आलेला आहे, जिथे आपला गळ्याचा कट आलेला आहे ना पंचकोनाचा, तिथे मी एक कट देऊन घेतलेला आहे, कारण की ही जी पट्टी आहे ना ती एकदम प्रॉपर शेपमध्ये आपल्याला स्टिच करता यावी त्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने कट करूया. तर बघा अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर जो काही वाढव पार्ट वाटत असेल तुम्हाला थोडाफार तो तुम्ही या स्टेजला कट करून घ्यायचा. म्हणजे बघा अगदी पाव इंचाच्या पुढे जो कपडा असेल ना तो आपण ह्या स्टेजला कट करून घेत आहोत. मग त्यामध्ये ब्लाऊजचा पण येऊ शकतो आणि ही जी पट्टी आहे ना तिरपी ती आपण येऊ शकतो. ठीक आहे, आणि इथे बघा कॉर्नर आहे तिथे पुन्हा कट देऊन घ्यायचा, जिथे जिथे कॉर्नर आहे तिथे फक्त. आणि त्यानंतर ही जी पट्टी आहे ती आपल्याला अशा पद्धतीने आतील साईडने टर्न करून घ्यायची या पद्धतीने. जितका हवा बारीक तेवढा तुम्ही इथे गोट आहे तो मारून घेऊ शकता. आणि बघा अशा पद्धतीने जिथे आपली खाच आहे इथेच आपल्याला ही जी स्टिचिंग आहे ती करून घ्यायची असते. तर मी तुम्हाला अगदी जवळून आणि झूम करून दाखवलेलं आहे, म्हणजे ज्या ताईंना अवघड वाटतं गोट मारायला त्यांना नक्कीच याचा यूज होईल, म्हणजे उपयोग होईल थोडासा. बघा जिथे आपली खाच येते ना बरोबर तिथेच आपल्याला हा जो गोट आहे ना तो मारून घ्यायचा आहे. आणि जिथे माझा पंचकोनाचा आकार आलेला आहे तिथे पण मी इथे थोडीशी कैचीने कट देऊन घेत आहे. पण लक्षात ठेवायचं कट देताना शिलाईवरती कट नाही झालं पाहिजे. फक्त जर कपडा आपल्याला तिथे फोल्ड करायला वाटत असेल शेप बिघडतोय तेव्हाच आपण तिथे कट देऊन घ्यायचा फक्त. अशा प्रकारे एकदम जवळून दाखवत आहे म्हणजे तुम्हाला शिवताना अडचण नाही येणार. आणि थोडीशी प्रॅक्टिस करावी लागते गोट मारण्याची, सुरुवातीला नाही जमत, मग नंतर हळूहळू बरोबर आपोआप जमतो प्रॅक्टिसने सरावाने. आणि बघा आतील साईडने पण दाखवते मी तुम्हाला, अगदी फिनिशिंगमध्ये दिसत आहे आतली साईड पण आणि एकदम जवळून दाखवते. अशा पद्धतीने आपण हा जो गोट आहे तो मारून घेतलेला आहे बघा या पद्धतीने.
यानंतर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्याकडे जी कोणती गोल्डन कलरची किंवा अशीच कलरची लेस अवेलेबल असेल, म्हणजे हिरव्याच कलरची, तर तुम्ही ती पण इथे लावून घेऊ शकता. तर बघा मी अशा पद्धतीची फ्रीलवाली लेस आहे ती या ज्या गळ्याच्या कडेकडेने आहे ना पायपिंगच्या पुढे आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. म्हणजे बघा आपला ब्लाऊज एकदम साधा होता, ब्लाऊज पीस पाठीला कुठल्याही प्रकारचे आपल्या इथे वर्कवाली डिझाईन वगैरे काहीच आलेली नव्हती, पण लेस लावल्यामुळे खूप सुंदर असा लुक येतो. आणि जिथे बघा आपला जो पंचकोनी गळ्याचा जो जिथं शेप आहे ना तिथे आपल्याला ही जी लेस आहे ती या प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे आपला जो शेप आहे ना तो अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये दिसेल त्यासाठी. आणि तुमच्याकडे जरुरी नाही की ही फ्रिलवालीच लेस पाहिजे, तुम्ही साधी गोल्डन कलरची जी लेस असते ना ती जरी लावली ना तरी पण चालतंय, लुक खूप छान दिसतो. मी या अगोदर पण लेसवर्कवाल्या खूप साऱ्या डिझाईन तुमच्यासोबत शेअर केलेल्याच आहेत. आता या लेसवरती पुन्हा आपण डबल टिप देऊन घेऊ, कारण की ही अर्धा इंचापेक्षा पण जास्त रुंदीची लेस आहे त्यामुळे. आणि जी बारीक लेस असते तिला सिंगल टिप दिली तरी पण चालतं, पण जाड लेसला डबल टिप द्यावीच लागते आपल्याला. बघा अशा पद्धतीने लेस लावून घेतलेली आहे. तर गळ्याला लेस लावून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आता आपल्याला इथे पाठीचे टक्स आहे ते देऊन घ्यायचे आहेत. तर त्यासाठी बघा मी हा ब्लाऊज अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. जिथं आपला सेंटर आहे ना तिथून आपल्याला चार इंचावरती मार्क करायचा आणि वरती पण चार इंच, म्हणजे चार इंचावरतीच आपल्याला जो पाठीचा टक्स आहे तो देऊन घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण बघा मी अशा पद्धतीने मार्क केलं आणि वरती आपण पुन्हा चार इंचावरती मार्क करून घेऊया आणि हा जो काही पाठीचा टक्स आहे तो देऊन घेऊया. तर दोन्हीकडेने चार चार इंचावरती मार्क केला आणि खालच्या साईडने बघा आपल्याला अर्धा इंचाची फोल्ड करायची आणि वरती आपल्याला तिरपी अशी स्टिचिंग करून घ्यायची आहे. बघा माझं एक बोट अंतर राहील खालच्या साईडने कमरेच्या बाजूने, अशा पद्धतीने मी ठेवून घेतलं. लॉकची टीप पण देऊन घेतली. दुसऱ्या साईडने पण बघा सेम त्याच पद्धतीने आपण हा जो टक्स आहे तो स्टिच करून घेऊया आणि यावरती पुन्हा मी डबल टीप देऊन घेतली. तर बघा दोन्ही पाठीचे टक्स आपले देऊन झालेले आहे. आता त्यानंतर मी ही जी लेस आहे ती बघत होते अशी लावून कशी दिसते, तर तुम्ही अशी कमरेच्या साईडने पण लावू शकता किंवा अशा पद्धतीने पण लावून घेऊ शकता. जशी तुम्हाला डिझाईन सुचेल ना तसं तुम्ही इथे चेंजेस करू शकता. मी पण अशी भरपूर ठिकाणी ठेवून बघितली, त्यानंतर मी फायनली अशा पद्धतीने हा जो ब्लाऊज आहे तो फोल्ड करून घेतला. आणि बघा इथे आपल्याला अशा पद्धतीने मुंड्यापर्यंत जी मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला जशी आवडेल तशा पद्धतीने तुम्ही या डिझाईनमध्ये चेंजेस करू शकता. मला ही डिझाईन आवडली त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने अगोदर आपण ठेवून बघायची लेस कशी चांगली वाटते आणि त्यानुसार तुम्ही इथे जशी पाहिजे तशी लेस लावून घेऊ शकता. बघा इथे मी मार्किंग केली आणि बरोबर ह्याच व्ही आकाराच्या शेपमध्ये मी ही जी काही लेस आहे फ्रिलवाली ती अटॅच करून घेत आहे. ठीक आहे, या पद्धतीने म्हणजे अगदी साधा प्लेन ब्लाऊज आहे तर त्यालाच बघा लेस वर्कची डिझाईन केल्यामुळे किती सुंदर लुक येतो. आणि बघा अशा पद्धतीने आपण यावरती इथे कॉर्नरवरती आल्याच्या नंतर इथे आपल्याला लेस आहे ती व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची, कारण की फोल्ड नाही केली तर त्याचा शेप आहे तो वेगळा दिसेल. ठीक आहे, या पद्धतीने एक्स्ट्राची लेस आहे ती मी कट करून घेतली आणि पुन्हा या लेसवरती आपण डबल टिप पण देऊन घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करा, जाता जाता शेअर पण करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
तर बघा मैत्रिणींनो, फायनल लुक आपल्या ह्याच्या blouse डिझाईनचा आहे तो अशा पद्धतीने आलेला आहे. आणि तुम्ही पण नक्कीच साडी आणि ब्लाऊज जर एकाच रंगाचा असेल तर अशा पद्धतीने नक्कीच blouse design आहे ती बनवू शकता. तुम्ही हवं असेल तर इथे पुन्हा एखादं शोचं बटन पण लावू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हतं ते त्यामुळे. आणि दोरी पण लावायची असेल तुम्हाला तर तुम्ही लावू शकता, पण मला नाही आवडत त्याच्यामुळे मी नाही लावलेली, कारण की माझा स्वतःचाच ब्लाऊज आहे हा, त्यामुळे सांगते तुम्हाला आयडिया दिली, तुम्ही लावू शकता. आणि कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही blouse design ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जेव्हा ही घातल्याच्या नंतर आहे ना खूप छान दिसते, कारण की असं नाही कळत पण ब्लाऊज जेव्हा घालतो ना आपण साडीसोबत तर एकदम अप्रतिम दिसते आणि खूप सुंदर दिसते. आणि खरं तर ब्लाऊज डिझाईनमुळेच आपल्या साडीचा जो लुक असतो ना तो अजून छान आणि उठून दिसत असतो. तर मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा मैत्रिणींनो, पूर्ण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर फायनल लुक आपल्या जो काही blouse design आहे त्याचा अशा पद्धतीने दिसत आहे आणि घातल्याच्या नंतर अजूनच सुंदर असा लुक येणार आहे. बघा किती सुंदर अशी आपली जी blouse design आहे ती शिवून कंप्लीट झालेली आहे.